हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Sensitive. सेन्सिटिव्हचा मराठीत अर्थ संवेदनशील, अत्यंत हळूवार मनाचा, हळवा, अत्यंत नाजूक, कौशल्याने हाताळावं लागणारा, सुरक्षा इत्यादीच्या दृष्टीने गुप्त राखलेला, यंत्र साधनसाठी अत्यंत सूक्ष्म फरकाची नोंद घेणारे होत आहे. सेन्सिटिव्हला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is a very sensitive child. दुसरा वाक्य आहे, This movie may upset a sensitive person. तिसरा वाक्य आहे, She is very sensitive to other people's feelings. चौथा वाक्य आहे, She would keep any sensitive documents under lock and key.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.